मुंडे पालकमंत्री असताना कोट्यवधींची बोगस बिलं, काम न करता बिलं उचलली. परळी अंबेजोगाईमध्ये काहीही काम केलेले नाहीत. सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवरती हल्लाबोल केलाय.
उचललेले बिले जिल्हा वार्षिक योजना म्हणजे डीपीडीसी सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस अंतर्गत यावेळेस कोण पालकमंत्री होते? माननीय धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री होते. कोरोनाचा कालावधी मला वाटतं या कालावधीत होता. परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातील कामे न करता कोट्यवधी रुपयाची बिलं उचलली. कलेक्टरकडून पैसे जिल्हा परिषदेला डंप करायचे, जिल्हा परिषदेकडून डायव्हर्ट करायचे सार्वजनिक बांधकाम विभागात, आणि ते पैसे एकतीस मार्चलाच उचलण्याची गरज नाही. मग ते पैसे उचललेत कोणत्या दिवशी? पंचवीस सहा दोन हजार बावीस ला. एकाच दिवशी सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये, एक रुपयाचंही काम न करता.